नमस्कार बालमित्रांनो, आज मी दासू वैद्य सरांचं कविता संग्रह वाचणार आहे. त्याचं नाव आहे चष्मेवाली. खारुताई खारुताई थकलीस का? खारुताई खारुताई थकलीस का? फांदीवर एकटीस बसलीस का? फांदीवर बसलीस का? काय करू बाई काय काही सुचत नाही. काय करू बाई काय सुचत नाही. फांदीवरच पान फुल नीट दिसतच नाही. असं का ग झालं? कोणी काय केलं? असं कोणतं वारं डोळ्यावरून गेलं? पाय माझे तुरतुर पण डोळे चुरचूर. पाय माझे तुरतुर पण डोळे चुरचूर. डोळ्यांत येत पाणी, आता काय करू? चल बाई घाई कर, दवाखान्याची वाट धर. चल बाई घाई कर, दवाखान्याची वाट धर. उशीर नको आता, आधी खाली उतर. उशीर नको आता, आधी खाली उतर. खारूची झाली तपासणी, डोळ्यांना लावलं यंत्र. डॉक्टर म्हणाले बिघडलंय सारं तंत्र. स्पेशालिस्ट डॉक्टरनी खारूचं वाचन घेतलं. स्पेशालिस्ट डॉक्टरनी खारूचं वाचन घेतलं. साध्या ABCD ला तिचं घोडंच अडकलं. नारळीच्या झाडातून केबलच्या वायरावरून, नारळीच्या झाडावरून केबलच्या वायरावरून जाते मी दररोज दररोज मी काम सोडून. जाऊन जाऊन बसते निवांत हॉलच्या खिडकीत जाऊन बसते.
निवांत हॉलच्या खिडकीत सुरूच असतं काही तेव्हा रोज टीव्हीत. बाकी सारं विसरून टीव्ही पाहत बस राहते. बाकी सारं विसरून टीव्ही पाहत राहते. बंद होते खिडकी तेव्हा घरी येते. उड्या उड्या बंद, खेळ बंद, बंद झाली पळापळी. उड्या बंद, खेळ बंद, बंद झालं पळापळी. खाणं पिणं नाही नीट, झोपेला टळमटळी, झोपेला टळमटळी. खारूची होती चिडचिड, खारूची होती चिडचिड, सुचत नाही काही. खारूची होती चिडचिड, सुचत नाही काही. डोक्यामध्ये घरघर फिरती दिशा नाही. डोक्यामध्ये घरघर फिरती दिशा नाही. डोळ्यांसमोर असतात कार्टूनचे पात्र. डोळ्यांसमोर असतात कार्टूनचे पात्र. कळत नाही केव्हा झाले दिवस नि रात्र. केव्हा झाली कळत नाही केव्हा झाली हो, केव्हा होते दिवस नि रात्र. टीव्ही पाहून पाहून डोळे गेले थकून. टीव्ही पाहून पाहून डोळे गेले थकून. तरी पाहत राहते पुन्हा वाकून वाकून. पुन्हा पाहत राहते वाकून वाकून. पिटुकल्या खारूला लागले आता चष्मा. पिटुकल्या खारूला लागले आता चष्मा. टीव्ही पाहत पाहत राहण्याचा कळलाय तिला करिश्मा. आता तिनं ठरवलंय झाडावरच खेळायचं. आता तिनं ठरवलंय झाडावरच खेळायचं. टीव्हीच्या नादी आता फार नाही लागायचं.
नुसताच नुसताच टीव्ही पाहणाऱ्याचा तिला येतो आता राग. नुसत्याच टीव्ही पाहणाऱ्याचा तिला येतोय राग. आंधळा होण्याआधी बरी आली तिला जाग. आंधळा होण्याआधी बरी आली तिला जाग. जुप्तेदार जुप्तेदार शेपटीचे चष्मेवाली बोले. जुप्तेदार शेपटीचे चष्मेवाली बोले. जग आहे सुंदर असतील खुशाल डोळे. जग जग आहे सुंदर असतील खुशाल डोळे. धन्यवाद. ही माझी डायरी आहे. त्याच्यात मी वाचलेले व आणलेले पुस्तकचे नाव लिहितो आणि पुस्तकची नावं लिहितो आणि त्याचे लेखक. आणि मला काय आवडतं ते पण लिहिले माझ्या बाबांच्या कादंबरीवरून मधून. आणि अजून काही घेतलेले कविता संग्रह आहेत. धन्यवाद. बालमित्रांनो, मी खूप वाचतो, त्यामुळं माझा शब्दसंग्रह वाढतो. त्यामुळे तुम्ही पण वाचा. नमस्कार.